बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण भावडू भाऊ शिंदे यांच्या दावणीवर आलेलो आहे. बघू शकता एकच नंबर जोड्या त्यांच्या आलेल्या आहे बाजारामध्ये. बघूया किमती बघूया. भावडू भाऊ नमस्कार.
नमस्कार. पाणी जोरदार आहे, आज फुकट देऊन टाकायचे.
दादा काय चाललंय? फुकट देऊन टाकायचे का? काय काय हाल चालू आहे सध्या?
अजून काही हालचाल नाही अजून.
हा काय काय सांगताय?
पाण्यामुळे गिऱ्हाईक थांबलं जरा.
गिराईक थांबलेलं आहे थोडस. काय सांगताय वासराचं? किती? पासष्ट हजार. पासष्ट हजार रुपये किंमत आहे. दाताला कसा? कडदात करतोय.
सगळे बोली कामाची.
सगळी बोली कामाची. कडदात करतोय मित्रांनो. दीपक भाऊ
नाही फक्त आज मोडीन फेर नाही.
हो.
प्युअर कर्नाटक आहे, कर्नाटक.
<laughs> दीपक भाऊ नमस्कार.
नमस्कार दादा.
काय हाल चालले?
काय काय पावसाने हाल केले आज.
हाल केले आज. जोडी कशी भाऊ दाताला? सहा सहा दात आहे का? कामाची बोली आहे का सगळी? सगळी गॅरंटी का? कामाची पूर्ण बोली आहे. एकच नंबर जोडी आहे. गरीब आहे एकदम. एक एक सारखी जोडी मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. पहा मित्रांनो, एकच नंबर जोडी. हो नमस्कार.
नमस्कार नमस्कार दादा.
किती जोड्या आणल्या आज?
आपल्या म्हणजे तीन जोड्या होत्या, दोन इकल्या गेल्या, आता एकच राहिलेली.
एकच राहिलेली आहे.
हो, काम कामा कुमाला कंप्लीट करतात, आवारीला डायरेक्ट.
काय दाताला कडदात आवारीला आहे का? दाताला कशी जोडी?
हो, एकदम गरीब आहे, काही टेन्शन नाही, दोन्ही कांदे कंप्लीट आहे.
दाताला कशी?
करदात करताय.
दाताला करा. दात दात दाखवून त्यांचे.
हो, काही विषय नाही.
दात दाखवून दात. क्वालिटी पहा मित्रांनो जोडीची, एकच नंबर. जुपणीची जुपणीचा माल आहे. करदात या.
करताय हो.
काय होईल ते घ्यायचे?
सांगायला एक पाच आहे, पण नव्वद हजारला फायनल देऊन टाकू.
हा नव्वद हजार देऊन टाकू आपण.
हो,
जोडी लय भारी मित्रांनो. नव्वद हजार रुपये किंमत आहे. अजूनही मानपान होऊन जाईल. पिंटू आपलं नाव मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकसष्ट पंचेचाळीस पंच्याहत्तर.
हा हा नाव पिंटू सपकाळ.
पिंटू सपकाळ. हो, आजचा बाजार थोडा मंदी पावसामुळे.
कसा गेला आजचा चाळीसगावचा बाजार? हा मंदी थोडीशी थोडीशी.
हा, हो, गिराईक भरपूर आहे, पण पावसाने इकडे तिकडे पांगून गेले.
हा माल अंगावर पडलेला आहे थोडा.
हो.
हा हा बघू शकता मित्रांनो. नमस्कार लाडू भाऊ. किती वासर होते आज?
वासरा होते सहा सात वासरा होते, दोन दिले.
दोन दिलेले.
हा, एकाहत्तर हजार दिले ते.
हे एकाहत्तर हजार रुपयाला दोन वासर दिले. वासर दोन दोन आहे का?
हा, दोन दोन दात.
वासर दाताला दोन दोन दाती आहे.
इकडे बाकी तीन वासर.
बघू शकता. किती दिले?
एकाहत्तर हजार रुपयाला.
एकाहत्तर हजार रुपयाला वासर दिलेले.
हा, याचे सांगायचे पंचवीस हजार रुपये, एकवीस ला द्यायचं.
सांग सांगायला पंचवीस, एकवीसला द्यायचा.
पंचवीस. एकवीस ला द्यायचं. हो, किती सांगायचे? एकवीस हजार.
हा, एकोणावीसला द्यायचा.
एकोणवीस ला द्यायचं. आज म्हणजे मंदीच्या हिशोबाने द्यायचं आहे बरं.
मंदीमुळे देऊन टाकायचे.
याचे सांगायचे सव्वीस हजार, एकवीस ला द्यायचं.
हा, एकवीसला देऊन टाकू. सव्वीस सांगायचे. वासरू आदात आहे, कोंड आहे, बघू शकता.
आज लय मंदी आली, पोळ्याचा बाजार असल्यावर लय मंदी आली आज.
पोळ्याचा बाजार आहे, लय मंदी आलेली.
हा, हो, गिरेक भरपूर आहे, पण हे पाणी लोक लोक इकडे तिकडे बसले सगळे.
पाण्यामुळे थोडेसे हाल झाले.
हो,
ऐन वेळेवर पाणी आला, थोडा लेट आला पाहिजे होता.
ऐन वेळ लेट आले, चार वाजता पाण्यात सगळ्यांचे घेवाण देवाण झाले.
हा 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 त्या लाडू, आपलं नाव आणि मोबाईल सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद झिरो आठ अकरा साठ, लाडू बोराडे, चाळीसगाव.
लाडू भाऊ बोराडे, चाळीसगाव. भाऊला कॉल करा मित्रांनो. अशा प्रकारचे वासर, जुपणीचा माल, सब सर्व प्रकारचे अं, बैल तुम्हाला भेटून जातील भाऊकडे.
इकडे आहे दोन अजून.
हा,
हे दोन आहेत.
हे भाऊ भाऊचे दोन वासर आहे.
त्यांचे सांगायचे पासष्ट हजार.
सांगायचे पासष्ट हजार आहे. काय होईल?
आणि देऊ पंचावन्नला पाहिजे.
पंचावन्न हजाराला देऊन टाकू. हा, पंचावन्न हजारला देऊन टाकू. भाऊला कॉल करा मित्रांनो.
त्यांचे सांगा एकतीस हजार रुपये.
एकतीस हजार रुपये.
हो, सत्तावीसला देऊ फायनल.
आदात वासरू आहे. या- या- किती महिन्याचं आहे?
हे काय एक वर्षाचं आहे बघ.
एक वर्षाचं आहे. एक वर्षाचं वासरू आहे मित्रांनो. फायनल काय होईल त्याचे?
सव्वीसला देऊन टाकू.
सव्वीस हजार रुपयाला देऊन टाकू.
सव्वीस हजारला फायनल.
लाडू लोक
मंदीच्या हिशोबाने सव्वीसला. सकाळी सत्तावीसला मागून दिले, हजार कमी.
चालेल, हजार नाही कमी.
हो.
लाडू कॉल करा मित्रांनो. धन्यवाद.
बोला ना, काढा नोट काढा, बोला. नाही बोला ना मामाजी.
तिकडून तिकडून.
तुम्ही आहे म्हणजे तो तो म्हणा. एक लाख तीस हजार रुपये तुम्ही देवानेच फायनल. कामाला हो थोडं कामाला तरी तुम्ही आणि ते वल्ला तर होईल का थोडस.
आम्ही तुमचा व्हिडिओ पाहतो ना.
हा, कुठले तुम्ही?
कळवणचे.
कळवणचे आहे का?
जोडीना विषय चालू आहे, एकटा विषय नाही.
असं आहे. नाव सांगा.
संजय राजाराम पाटील.
संजय राजाराम पाटील. जोडी घेताय?
हो, व्यवहार
ती जोडीचा माग मागणी करताय. हा, कितीला चालू आहे व्यवहार?
चालू आहे व्यवहार. हो, आणि आठे बैल मागाय राहणार ना तुम्ही गडीभर दम झाला, आठे बैल मागाय राहणार.
तू आम्ही बर का, तू आम्ही किंमत
तुमने तुमने मन पाहिजे नाही. हे हे यारो मालिंग बैल मन पाहिजे. तुम्ही करा विचार आता, सांगा मला तो जोडीने व्यवहार.
विचारा नाही विचार संघेश नाही ते या बा दिटा आम्ही तुला माहिती सच्च्या माणसं आमच्या लबाड्या चालत नाही.
चल मार थाप मार, चल चल मार, बरोबर सांगा.
वय वय चाल मार तू वय.
चल तू मार बुगा शेट मार.
तू काशी नाही इकडे आहे. तू थाप मारल्यावर मी तू सांग त्या बैल करा मी ना मी ठीक तू.
दे पुरा दे रे. काय राहणार मला भरोसा आहे ना हो.
हा
हा, काय राहणार ते ना? एक वीस ले मागतात ते आणि ते एक पंचवीस सांगेले.
तू काय सांग?
नाही नाही एक रुपया बी नाही, एक रुपया.
दोन हजार साठी नको, दोन हजार साठी नको. मार मार मार, कसा नाही
नाही तेच बोलले मामा, तेच बोलले,
नाही बा, बोलतील ना.
नाही नाही
तू काय सांगा ना.
नाही तेच बोलले.
काय वाढवा आम्ही नाही तोडावा.
कितना सांगा माऊली तू? कितना सांगा? बरं, नेमकं बोला एक शब्द, चला जाऊ द्या. तुम्हाला लक्षात येऊ नका. त्या बैल नव्वद हजार रुपये तुम्ही दिलेत ना, ते नव्वद मी बांधवत तयार येत ना. कुल्ला कुल्ला सौदा करा, नव्वद वजा करा, असा विषय.
तीस हजार तुमले देना पडते. तीस.
कुठे व्यवहार होईल? तुमना तुमना हिशोब आहे, तुम्ही या.
तुम्हाला नव्वद नाही धरा, तुम्ही एकवीस ना व्यवहार होईल ना.
नाही या, एकदा आलेच म्हणणार माझ्या. नाही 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 होत मग व्यवहार.
जाऊ दे, नको धरू, बैल ती घ्या.
खलील भाई नमस्कार.
नमस्कार.
खलील भाई, पाऊस चालू आहे, गिराईक कसं आहे?
पाऊस चालू आहे ना, गिरेक जरा मंदी आहे, गिरेक कमी जरा सध्या.
गिराईक मंदी आली का?
हा, पाऊस चालू आहे ना, भारी माल आणले जरा.
पाऊस चालू आहे, भारी माल माल आणलेला आहे. काय सांगताय जोडीची काय किंमत आहे?
काम जोडीचे एक लाख एकावन्न सांगायचे, एक एक्केचाळीसला द्यायचे, एक्केचाळीसला द्यायचे.
हा, एक लाख एक्केचाळीस हजार देऊन टाकू. दाताला कशी आहे?
दाताला पूर्ण होऊन जाईल.
पूर्ण होऊन जायले. या याचं काय सांगता?
याचे सांगायचे पंचावन्न आहे,
सांगायचे पंचावन्न हजार आहे,
देऊन टाकू पन्नासला.
पन्नासला देऊन टाकू. याचं काय सांगितलं?
एकसष्ट सांगायचे, पंचावन्नला द्यायचं आहे.
एकसष्ट हजार सांगायचे, पंचावन्नला द्यायचं आहे.
हे जोड आहे,
ही जोड आहे काय?
एक अकरा सांगायचे, एक पाचला द्यायची.
हा, एक पाचला द्यायचे. या यांचं काय सांगितलं?
चला भूषण चॅनल एकदम फुकट भाव यार, एकदम क्वालिटीचा माल आणला पण आज नाही.
हा, पंच्याहत्तर हजार सांगायचे, एकाहत्तरला देऊन टाकायचे. फुल वादळी वारा, सगळं पा पाऊस आलेला आहे. हे भारी.
आज हे दादा आपण दोन स्पेशल पोरासाठी पंढरपूरवरून आणले होते बैल.
काय किंमत आहे?
हे सांगायला आपण एक एकावन्न सांगतो, पण हे फायनल आपण सव्वा लाख रुपयाला देऊन टाकत.
हा, सव्वा लाख रुपयाला होऊन जातील मित्रांनो. धन्यवाद. खूप पाऊस आलेला आहे. चला धन्यवाद. चला मित्रांनो नमस्कार.
नमस्कार.
हा, फुल पाऊस झालेला आहे बाजारामध्ये, फुल झालेला आहे.
हो, पाणी पाऊस फुल झालेला आज. हा, गिरेक आहे ना एक बी नाही आज.
गिराईक कसं आहे? एक बी नाही का?
आणि कारण की आज आहे ना महाराष्ट्र बंद सांगून राहिले ते लोक.
महाराष्ट्र बंद आहे.
हा, त्याच्यामुळं गिरेक बी नाही आहे.
हा, लय पातळ लय पातळ बाजार आहे.
लई पातळ बाजार आहे, माल लई पडेल आहे ना. हे पहा, ही जोडी दादा टायरचे एक नंबर आहे, गरीब आहे.
एकच नंबर आहे. गरीब आहे का?
हो, फायनल आपण आहे ना पंच्याहत्तर ला देऊन टाक.
काय पंच्याहत्तर हजाराला देऊन टाकू.
हो, एकदम गरीब आहे, सगळी गॅरंटी दिली, मार्के आबाचे सगळे गॅरंटी दिली.
सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
हो, हा एक बैल आहे, हा मथुर नाव याचा, मथुर.
हा, मथुर आहे का?
हो, एक नंबर आहे पळाला बी.
अस असं आहे का?
हा फायनल पंचेचाळीस ला द्यायचा आपल्याला.
पंचेचाळीस हजाराला देऊन टाकू.
हो, सांगायला पंचावन्न आहे, पंचेचाळीस ला द्यायचं आहे.
हा, असं आहे का?
आणि हा गरिबी हटावे, हा गरिबी हटाव, फक्त सत्तावीस हजार रुपयाला द्यायचं.
गरिबी हटाव, फक्त सत्तावीस हजारला.
सांगायला पस्तीस आहे, सत्तावीस ला देऊन टाकू. गाड्या आवक चालू आहे.
गाड्या वाखराला चालू आहे.
हो, हे टायरचे
या बरं इकडं. सस्ते में. हा हा
एकदम सस्ते. हे सुद्धा सांगायला पंच्याहत्तर आहे, हे पासष्ट सहासष्ट हजार रुपयाला देऊन टाकायला आपण.
हा पासष्ट सहासष्टला देऊन टाकू आपण.
हो, एकदम गरीब आहे, बैल माणसाला सगळे गॅरंटी. हे दोन गोरे दिले आपण,
हा, हे दोन गोरे सकाळी दिलेले.
हा हे दिले आपण, हे सत्याहत्तर हजार रुपयाला दिले आपण.
हा, हे सत्याहत्तर हजार रुपयाला सकाळी विक्री झालेली.
हो, आणि हे दादा गरिबी हटाव, कोणी बी घ्या.
हा का? लहान लहान वासर
हो, लहान लहान वस्त्र आहे, अकराशे भावाने देऊन टाकत आहे.
अकरा अकरा हजार घेऊन टाका.
अकरा हजारला तीस हजार
हा
तेहतीस हजार रुपयाला तिन्ही.
हा, ठीक आहे, देऊन टाकू.
तेहतीस हजारात तिने देऊन टाकू.
हा, फुकट भावे.
असं आहे का?
फुकट भाव आहे आज.
हो,
हा, तेव्हा ते काळे अजून.
हे इकडे गावरान बैल आहे अजून.
हे गावरान पेढा आहे, गावरान गावरान पेढा आहे, गावरान.
पहा मित्रांनो.
हे शंकरचे बैल आणले आपण आज.
हा का?
हा, हे पाहिजे आपण पाचशे हजार रुपयाला देऊन टाकले.
पासष्ट हजारला देऊन टाकू.
हा, फायनल.
पाचशे हजार.
फायनल का?
हा, हा गोरा आहे एक
हा, पासष्ट हजार रुपयाला.
हा
शर्तीचा गोरा आहे.
हा एक गोरा आहे.
हा गोरा आहे का?
हा, याचे सांगायची एक्केचाळीस आहे.
टांग्याचा
ए पाच रे
स्पेशल शर्यतीसाठी का?
हा, शेतीसाठी.
शर्तीसाठी.
असं आहे का?
हा
दाताला आदत वासरू आहे.
हा, आदात आहे, आदात.
हो, आगात दोघा दादा.
टांग्याला झुपून देणार का?
हो, टाक्या झोपून दिला दादा.
हो, झुपून देणार.
झुपून देणार. काय किंमत?
हो, फायनल आपण सत्तावीस ला देऊन टाकला आज.
फायनल.
सत्तावीस ला देऊन टाकायचा.
हा,
हा, सांगायला पस्तीस, सत्तावीस ला देऊन टाकल.
देऊन टाकू आपण.
आज पावसामुळे दादा गिरिक नाही, आपल्याला बांधायला
हा
गिरेक पांगून गेले, पांगून.
पुरत नाही.
पांगून गेले. हा हा
हा, केसावर फुगे आज, केसावर फुगे.
हा, फुकट भाव देऊन राहिले आज एकदम.
फुकट भाव आहे, फुकट भाव.
हा शे हा पहा ना काय हाल झालेले.
नुसता केसावर फुगे. हा,
लय अवघड झाले ना.
लय अवघड झाला आज.
ये ये
सांगा अंकुश शेठ आपलं नाव आणि मोबाईल नंबर.
देऊन टाकू अकराच्या भावानं.
अंकुश राठोड, सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट अठ्ठावन्न शेहेचाळीस.
ते अजून एक जोड आहे का?
हा, ये ये.
हा, ही एक जोडी, ही जोडी आपण फायनल एक्केचाळीस ला द्यायची दादा.
एक्केचाळीस द्यायची, एक्केचाळीस.
फायनल एक फायनल एक्केचाळीस हजारला देऊन टाकायचे.
हो, एक्केचाळीस हजार रुपयाला द्यायची.
असं आहे का? दोन्ही आदत वासर आहे. एक एक वर्षाचे आहे का?
आदत वासरे. हा, एक एक वर्षाची.
एक एक वर्षाचे. एकदम भारी वासर आहे अंकुश शेटकडे. अं, कधी माल फुल आहे पण कधी आड्यावर येऊन जा, कारण आजचा आज थोडं महाराष्ट्र बंद होता, पण थोडासा प्रॉब्लेम होता, पण भरला होता बाजार, पण एवढं खास गिऱ्हाईक आलेलं नाही आज.
आज माल फुल आलेला दादा, फक्त गिरीक नाही आज, गिरीक नाही आज. हो हो, आठ दिवशी बी आले तरी माल भेटल. त्याच्यामुळे गिरेक बी आलेले नाही आज, आणि पाण्यामुळे बी गिरेक थोडा पांगले आज.
पाण्या पाणी पण खूप आलेलं आहे, पण आड्यावारी येऊन वासर घेऊ शकता.
हो, कधी बी आठ दिवशी आपल्या चोवीस घंटे इथंच बैल मार्केटलाच असतो आपले बैल.
हा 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 भाऊ, हा भाऊकडे अशा प्रकारचे वासरं बैल आहे.
हा, कधी बी आले तरी फोन केला तर तरी माल भेटेल इथं.
भाऊकडे या, कॉल करा भाऊला. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.